आत्महत्या की खून? चोकाकमधील संशयास्पद मृत्यूमागील सत्य काय? नमस्कार, महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. चोकाक, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे दिनांक 13 जुलै 2025 एक धक्कादायक घटना घडली. आत्महत्या वाटणाऱ्या प्रकरणामागे खुनाचा संशय व्यक्त होत आहे. सचिन मनोहर सुतार, वय वर्षे 39, राहणार कबनूर, तालुका हातकणंगले, हे दिनांक 13 जुलै रोजी चोकाक येथे सुरेश मारुती लोहार यांच्या दुकानाच्या गळ्यातील खिडकीला दोरीने लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. या प्रकरणाबाबत मृताच्या वडिलांनी मनोहर गणपती सुतार, वय वर्षे 65, यांनी तात्काळ हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र कुटुंबियाचा आरोप आहे की पोलीस प्रशासनाने सुरुवातीला टाळाटाळ केली व गुन्हा नोंदवण्यास उशीर केला. कुटुंबियाचा आक्रोश पाहून संबंधित आरोपींना तातडीने पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. तरीही ही आत्महत्या नव्हे तर खून असावा अशी कुटुंबियाची शक्यता आहे. या घटनेची सखोल चौकशी होणे अत्यंत आवश्यक आहे, कारण एकाच कुटुंबाचा आधार संपल्याने संपूर्ण कुटुंब हादरले आहे. पोलीस आणि वरिष्ठ प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन न्याय देणे आवश्यक आहे. मीडिया प्रतिनिधी अनिल माने, महायुद्ध टीव्ही, कॅमेरामन तानाजी सुतार.
काय करायचं मी सांगतो आता.
नाही साहेब, साहेब, मग आमचं कंप्लेंट घ्यायला काय हरकत आहे? तुमचं सगळं साहेब म्हणणं बरोबर आहे, तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला संशय आहे की ते तिथं बोलवून त्यांना घातपात केलाय असा. हा. मग साहेब, मग तुम्ही रायटिंग मध्ये आमचं कुठं काय घेतलं? हा हा, आम्ही रायटिंग मध्ये नाही की आम्ही रायटिंग मध्ये देतो की साहेब कंप्लेंट, आम्हाला पोच द्या.